पण स्टार प्रवाहावरील एक रेड कार्पेटवरील एखादी आठवण कोणती सांगा?
वेल, आजची आठवण आहे. आज आल्याबरोबर जे मला ग्रीटिंग मिळालं आहे ते त्यांनी असं कळतं की किती प्रेम आहे लोकांना माझ्याबद्दल आणि तेच प्रेम असंच नेहमी राहावं हीच इच्छा.
पण आज स्टार प्रवाहाचा एक भाग बनला, किती आनंद होतो, काय एक्साइटेड एक्साइटमेंट आहे आज?
हो, म्हणजे खूप एक्साइटमेंट आहे. हा नंबर वन चॅनल आहे आज आणि अ, मराठी जे आपली माणसं आहेत, अ, आपली मराठी परंपरा आणि आपली जी मराठी प्रवाह आहे ते सगळं ती लोकं खूप छानपणे आपल्या अ, ह्या सिरियल्समधनं दाखवतात आणि त्याच्यामुळे being part of that is very exciting.
Ma'am, तुम्ही मराठी
पण एखादी मालिका आवडते का स्टार प्रवाहावरची?
हे सगळ्याच मालिका मालिका खूपच छान आहेत आणि माझी मामी, मावश्या सगळ्या मला फोन करून सांगत असतात, ही तू नक्की बघ, ती तू नक्की बघ. आता किती बघणार? <laughs>
मॅम पण
अ, वेल दोन तीन आहेत, अम, पण त्याचे आता नावं मला, I hope I am taking them well.
पण मोठा पडदा गाजवल्यावर छोट्या पडद्यावर काम करण्याची एक इच्छा पुन्हा एकदा तयार होईल का, की आवडेल का की मालिकेत काम करायला?
नाही नाही, म्हणजे मोठा आणि छोटा पडदा नसतोच. माझ्या मा- मी असं म्हणते की entertainment comes on all types of screens आणि मी ओ टी टीवर पण केलेलं आहे, फेम गेम आणि मूवी केलेला आहे मजामा आणि थिएटरमध्ये पण माझी आत्ता फिल्म आली अ, भूलभुलैया थ्री, तीही खूप छान चालली. तर I think रोज मी देवाला म्हणजे thank you म्हणते की मला ऑपॉर्च्युनिटीज मिळतात आणि ते
पण मराठीत आता कोणता नवीन प्रोजेक्ट करताय?
मराठी आता सध्या पंचकवरती माझं सगळं लक्ष आहे की रिलीज होणार आहे अ, स्टार प्रवाहावर आणि I am looking forward to that. हेच आत्ता माझ्या अ, नजरेत आहे. Thank you, thank you.
ma'am, एक खऱ्या अर्थाने एक प्रश्न आहे. मालिका तुम्ही पाहता, पण मराठी मालिका प्रोड्यूस करायला आवडेल का तुम्हाला?
हां, जरूर, का नाही, एकदम आवडेल नक्कीच.
Thank you so much.
Thank you.